आज आपण थोडंसं शनीच्या साडेसातीबद्दल बोलणार आहोत. काही जणांचे काही प्रश्न होते की साडेसातीबद्दल काही मिसकन्सेप्शन्स होते, तर त्या दूर करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या मार्फत आज करूया. सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की साडेसातीच का म्हटलं जातं? तर त्याचं कारण असं आहे की शनी हा जो आहे ना तो सगळ्यात स्लो मुव्हिंग प्लॅनेट आहे. शनी एका राशीत साधारण 2.5 वर्ष असतो, म्हणजेच एका राशीतून दुसऱ्या राशीत जायला शनीला 2.5 वर्षांचा कालावधी लागतो. तर अशी ही 3 चरणं असतात, म्हणजे 2.5 2.5 2.5 अशी 3 चरणं मिळून टोटल 7.5 वर्षांचा कालावधी होतो, म्हणून त्याला शनीची साडेसाती असं म्हटलं जातं. आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या राशीच्या आधीच्या राशीत जेव्हा शनी प्रवेश करतो तेव्हा शनीचा साडेसातीचा प्रथम चरण सुरू होतो असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ जर एखाद्याची राशी कर्क असेल तर शनी जेव्हा मिथुन राशीत प्रवेश करेल तेव्हा त्या कर्क राशीच्या व्यक्तीला साडेसातीची सुरुवात होते. तो प्रथम चरण, तो 2.5 वर्षांचा असतो. मग शनी जेव्हा 2.5 वर्षांनी कर्क राशीत येतो तेव्हा द्वितीय चरण सुरू झालं असं म्हटलं जातं. तो कालावधी परत 2.5 वर्षाचा असतो आणि परत जेव्हा शनी कर्क राशीतून सिंह राशीत प्रवेश करेल तेव्हा त्याचा शेवटचा 2.5 वर्षांचा कालावधी म्हणजे तृतीय चरण सुरू झालं असं म्हटलं जातं. हा जो टोटल कालावधी आहे तो 7.5 वर्षांचा असल्यामुळे त्याला शनीची साडेसाती असं म्हटलं गेलं आहे. पुढचा प्रश्न असा होता की ही जी साडेसाती आहे ती नक्की कुठल्या राशीवरनं बघायची? म्हणजे आपल्या दोन प्रकारच्या राशी असतात, एक चंद्र राशी असते आणि एक लग्न राशी असते. तर आपल्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे आपल्या चंद्र राशीनुसार ही शनीची साडेसाती बघायची असते. चंद्र राशी म्हणजे काय, तर आपल्या जन्माच्या वेळी चंद्र हा ज्या राशीत असतो ती आपली जन्मराशी असते किंवा चंद्र राशी असते. आणि लग्न राशी म्हणजे काय, तर ज्या वेळेला आपला जन्म झाला त्या वेळेला पूर्व क्षितिजावर जी राशी उदयास येत असते त्याला लग्न राशी असं म्हटलं जातं. आता काही जण म्हणतात की एक सनसाईन पण असतं जे फॉरेनमध्ये वापरलं जातं, तर त्याच्यावरनं बघायची का, तर नाही, शनीची साडेसाती ही आपल्या चंद्र राशीवरनच पाहावी. पुढचा प्रश्न असा आहे की शनीच्या साडेसातीचा सगळ्यांनाच त्रास होतो का किंवा सगळ्यांनाच वाईट अनुभव येतो का? तर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये ना शनीला कर्मफलदाता असं म्हटलंय. थोडक्यात त्याचा अर्थ काय की तुम्ही जे कर्म केले या जन्मात किंवा पूर्वजन्मीचे जे काही कर्म आहे, जे काही संचित आहे, त्याचं फळ देण्यासाठी शनी येतो. तुमचं जर कर्म वाईट असेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला त्याचं फळ वाईटच मिळणार आहे.
परंतु त्याच्यामध्ये काही एक्सेप्शन्स पण आहेत. जसं जर तुमच्या जन्मपत्रिकेमध्ये शनी हा आपल्या उच्च राशीत असेल किंवा स्वराशीत असेल किंवा त्याच्यावर गुरुची दृष्टी असेल तर त्या व्यक्तीला त्या शनीच्या साडेसातीचे तेवढे दुष्परिणाम भोगावे लागणार नाही, म्हणजे काही प्रमाणात कमी होईल. हां, पण जे काही थोडंफार वाईट अनुभव आहेत ते त्याला त्या काळात येणारच. म्हणजे सरसकट सगळ्याच लोकांना त्याचे वाईट अनुभव येत नाही, परंतु काही व्यक्तींना कमी प्रमाणात येतात, काही व्यक्तींना जास्त प्रमाणात येतात. आता एक अत्यंत इंटरेस्टिंग प्रश्न आहे, तो म्हणजे शनीची साडेसाती ही एक्झॅक्टली चालू कधी होते? म्हणजे आता समजा एखादी व्यक्ती कर्क राशीची आहे, तर शनी जेव्हा मिथुन राशीत प्रवेश करेल तेव्हा त्या कर्क राशीच्या व्यक्तीला शनीची साडेसाती सुरू झाली असं म्हटलं जातं. परंतु कर्क राशीचे लाखो लोक असतात की मग एकाच वेळेला लाखो लोकांना साडेसाती सुरू होईल का, किंवा सगळ्यांना सारखाच अनुभव येईल का त्या 1 लाख लोकांना? तर नाही, ह्याच्यामध्ये ना एक गुपित आहे, हे कोणी सांगत नाही. तर ते काय आहे हे आज आपण बघूया. चंद्र आपल्या राशीत जेवढ्या अंशावर असतो, तुम्ही जर आपली कुंडली बघितली असेल, पत्रिका बघितली असेल ना, तर तिथे असं लिहिलेलं असतं चम म्हणजे चंद्र आणि वर एक डिग्री लिहिलेली असते, 10 चम 12 असं लिहिलेलं असतं. तुम्ही जर बघितलं नसेल तर आपली पत्रिका उघडून नक्की बघा. तर ते जे लिहिलेलं असतो ना आकडा, ती डिग्री असते, त्याला अंश असं म्हणतात. तर एखाद्याच्या पत्रिकेमध्ये चंद्र हा 10 डिग्रीवर असेल तर जेव्हा शनी मिथुन राशीत 10 डिग्रीवर येईल तेव्हा त्या व्यक्तीला शनीची साडेसाती सुरू होईल. बघा, फार इंटरेस्टिंग पॉईंट आहे. एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये जर चंद्र हा 21 अंशाचा असेल त्याच्या राशीमध्ये, तर त्याला साडेसाती केव्हा चालू होईल? जेव्हा शनी मिथुन राशीमध्ये 21 अंशावर येईल तेव्हा त्या व्यक्तीला साडेसाती सुरू होईल. नीट समजून घेऊया, काही कन्फ्युजिंग पार्ट असा काही आपण ठेवणार नाही, व्यवस्थित मी परत एकदा एक्सप्लेन करतो. एखादी व्यक्ती समजा कर्क राशीची आहे, त्या कर्क राशीच्या व्यक्तीच्या जन्मपत्रिकेमध्ये चंद्र हा 20 डिग्रीचा आहे, तर त्या व्यक्तीला साडेसाती केव्हा सुरू होईल? जेव्हा शनी मिथुन राशीमध्ये 20 डिग्रीवर येईल तेव्हा त्या व्यक्तीची साडेसाती सुरू होईल. 20 डिग्री म्हणजे किती झाले बघा, मी मगाशीच सांगितलं की एका राशीमध्ये शनी हा 2.5 वर्ष असतो, म्हणजे साधारण 30 महिने.
एक राशी जी असते ना ती 30 डिग्रीची असते आणि शनी एका राशीत 30 महिने असतो. म्हणजे 1 डिग्री क्रॉस करायला शनीला 1 महिन्याचा कालावधी लागतो. म्हणजे शनी 20 डिग्रीवर यायला त्याला 20 महिन्याचा कालावधी लागेल. म्हणजे एखाद्या कर्क राशीच्या व्यक्तीची साडेसाती 20 महिन्यापूर्वीच सुरू झाली आहे आणि दुसरी व्यक्ती अशी आहे जिचा चंद्रमा हा 20 डिग्रीवर बसला आहे, तर त्याची साडेसाती सुरू व्हायला पुढचे 20 महिने जावे लागतील. तर हे असं कॅल्क्युलेशन असतं जे प्रत्येकाच्या पत्रिकेनुसार बदलत जातं. आता बघा, ही माहिती तुम्हाला इतर कुठेही मिळणार नाही, पण हे कोणी सांगतही नाही जे आज आपण बघितलं. तर सांगायचा उद्देश काय की एकाच वेळेला लाखो लोकांची एकत्र साडेसाती सुरू होत नाही, तर प्रत्येकाचे चंद्राची डिग्री ज्याप्रमाणे असते त्यानुसार त्या त्या व्यक्तीची साडेसाती सुरू होते. तर शनीच्या साडेसातीबद्दल काही बेसिक माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघितली. तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर कमेंट करून मला नक्की कळवा. आपण पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये ती माहिती कव्हर करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर मी दिलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब अजून केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.